मुदखेड येथे मोफत आरोग्य रोगनिदान शिबिरात रुग्णांना मोफत चष्मे व औषधी वाटप, गोडसे परिवाराचा अभिनव उपक्रम. मुदखेड शहरात स्वर्गवासीय राजमणीबाई विश्वनाथराव गोडसे यांच्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित मोफत महाआरोग्य रोगनिदान शिबिरात 700 रुग्णांची तपासणी करण्यात आली असून 500 रुग्णांना मोफत चष्म्याचे तसेच औषधीचे वाटप करण्यात आले आहे. गेल्या 9 वर्षापासून गोडसे परिवाराच्या वतीने सामाजिक बांधिलकीचा अभिनव उपक्रम राबवला जात असून कौतुकास्पद ठरला आहे. माजी उपनगराध्यक्ष बालाजी गोडसे, काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष कैलास गोडसे, सुरेश गोडसे या भावंडाच्या संकल्पनेतून शहरातील तसेच ग्रामीण भागातील विविध सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक उपक्रम राबवले जातात. स्वर्गवासीय राजमणीबाई गोडसे यांच्या स्मृतिदिनानिमित्त दिनांक 4 जानेवारी 2024 रोजी महाआरोग्य रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गोडसे परिवाराच्या वतीने प्रतिमेचे पूजन करण्यात येऊन सामूहिक अभिवादन करण्यात आले आहे. काँग्रेस कमिटीचे जिल्हा कार्याध्यक्ष पप्पू पाटील कोंडेकर, काँग्रेस कमिटीचे तालुका कार्याध्यक्ष मोहम्मद गौस, धोरण व संशोधन विभागाचे अध्यक्ष माधव हामंद, माजी नगराध्यक्ष लक्ष्मणराव देवदे, शेख करीम खासाब, युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष मुजीब पठाण, सूर्यकांत चौदंते, अविनाश चौदंते, गोविंद कालनी, शंकर राठी, केशवराव कदम, आतिक अहमद, आकाश सोनटक्के, संजय बोकेफोड, वेदांत शेवटे, बाळुतार शेट्टे, सुमित गोडसे, साई गोडसे, गणेश गोडसे, इम्रान मच्छीवाले, गोविंद गोडसे, लक्ष्मण शहाणे, शिवानंद देवके, यशवंत रणखांबे, गोविंद माळकोठे यांच्यासह आदींची उपस्थिती होते. ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर वैशाली एमकर यांच्या मार्गदर्शनाखाली महाआरोग्य रोगनिदान शिबिरात नेत्ररोग, मधुमेह, रक्तदाब आदी रुग्णांची तपासणी करण्यात आली. हिंद लॅब यांच्याकडून रुग्णांची रक्त तपासणी करण्यात आली.
आमच्या मातोश्री कैलासवासी राजमणीबाई विश्वनाथराव गोडसे यांच्या नवव्या पुण्यतिथी साजरा करण्या उद्देशाने आम्ही आज मुदखेड येथे सतत 9 वर्षापासून हा कार्यक्रम राबवतो. या कार्यक्रमाला लोकांचा खूप प्रतिसाद भेटते, लोकांचं प्रेम आहे. आमच्या आईनं आम्हाला एवढं शिकवलं की बाबा चांगलं वागावे, चांगलं राहावे आणि लोकांशी संबंध चांगले ठेवावे, एकत्र कुटुंब राहावे, एका जागी राहावे. आमच्या आईची खूप इच्छा होती.
आमच्या मातोश्री सौ कैलासवासी राजमणी विश्वनाथराव गोडसे यांच्या नव्या पुण्यतिथीनिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण मोफत चष्मे वाटप व मधुमेह, रक्तदाब व सर्व रोग निदान शिबिराचं आयोजन गेल्या 9 वर्षापासून करतो आणि त्यास आमचे वडील विश्वनाथराव गोडसे, आमचे मोठे बंधू बालाजी अण्णा गोडसे व आमचे लहान बंधू सुरेश गोडसे व आमच्या परिवारातील सर्व लोकांचा सहभाग आहे आणि त्यात त्यांचा एक आमच्या आईवडिलांच्या आशीर्वादामुळं आम्ही एवढं मोठे झालो, त्यांचं काही देणं लागतं आणि सामाजिक उपक्रम करावं या दृष्टिकोनातून आम्ही शिबिर ठेवतो. त्या ह्याच्यामध्ये आमच्या पूर्ण फॅमिलीचं योगदान आहे आणि त्या जॉईंट फॅमिली असल्यामुळं आम्ही हे उपक्रम नेहमी करू शकतो. कारण का आपण समाजात काहीतरी सामाजिक उपक्रम करावं. आमच्या आईला मधुमेह आहे, आम्हालाही मधुमेह आहे, चष्म्याचा प्रॉब्लेम सगळ्याच आहेत. मधुमेह झाला की डोळ्याचा प्रॉब्लेम येतो. त्या दृष्टिकोनातून आम्ही काहीतरी सेवा करावी रुग्णाची, आईवडिलांची आठवण आणि त्यांच्या स्मृतीस आम्ही काहीतरी योगदान करावं, त्यांच्या आशीर्वादाचं परतफेड करावी या दृष्टिकोनातून सर्व लाभार्थ्यांना आपण एक छोटंसं का होईना शिबिर घेऊन त्यांच्या मदत करावं या भावनेतून आमच्या गोडसे परिवारातून आम्ही करतो. या उपक्रमास आमच्या सर्व मित्रमंडळ, आमचे कार्यकर्ते, आमचे नेतेगण सर्व या शिबिरास असा प्रतिसाद देऊन आम्हाला सहकार्य करतात. त्यामुळं सर्व लोकांचे आभार व रुग्णांचे सुद्धा आमच्या विनंतीस मान देऊन रुग्ण येऊन प्रचंड प्रतिसाद देतात. त्यामुळं रुग्णाचे सुद्धा आभार आणि एकदा पुनश्च एकदा वडिला आईच्या पुण्यतिथीस अभिवादन करून मी माझे दोन शब्द संपवतो. पत्रकार बांधवाचेही वेळोवेळी योगदान येते, त्यांनी प्रसिद्धी दिली, त्यामुळेही हे लोकांचा प्रतिसाद मिळतो. त्यामुळे पत्रकार बंधू व सर्व गावकऱ्यांचे आभार मानून मी दोन शब्द संपवतो.
राजमणीबाई गोडसे यांच्या 9व्या पुण्यतिथीनिमित्त आमचे मित्र माजी उपनगराध्यक्ष बालाजीराव गोडसे व काँग्रेसचे शहराध्यक्ष कैलास पाटील गोडसे या दोन्ही बांधवांनी आपल्या आईच्या स्मरणार्थ गोरगरीब गरजू रुग्णांना मोफत चष्मे वाटप व सर्व गरजूंना मोफत इलाजाचं प्रावधान करून सर्व गोरगरीब लोकांना पुण्यतिथीच्या निमित्तानं एक नवीन आदर्श घालून दिला. मातोश्रीला या पुण्यतिथीनिमित्त मी वंदन करतो व गोडसे बंधूंना असंच ईश्वरांनी भरभरून द्यावं व गोरगरिबाची सेवा यांच्या हातून घडत राहो एवढीच प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
धर की आकाश.
स्वर्गीय राजमणीबाई विश्वनाथरावजी गोडसे यांच्या स्मृतीस प्रथम अभिवादन. आज हा नवव्या स्मृती दिनानिमित्त गोडसे परिवाराच्या वतीने सर्व रोगनिदान शिबिराचं या मुदखेड शहरामध्ये आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिरास गावातील सर्व गरजू रुग्णांनी उपस्थिती लावलेली आहे. हा उपक्रम खरोखरच कौतुकास्पद आणि ज्या रुग्णांना रुग्णसेवेचा लाभ आवश्यक आहे, तर या उपक्रमाच्या माध्यमातून त्या रुग्णांची तपासणी केली जाईल. त्यांना मोफत चष्मे आणि औषधांचे वाटप या माध्यमातून केलं जातं आणि असे उपक्रम म्हणजे एक प्रकारे सामाजिक बांधिलकी जोपासण्याचा प्रयत्न आहे. आणि या निमित्ताने मी गोडसे परिवाराने हा राबविलेला उपक्रम सातत्याने राबवावा अशीच यावेळी अपेक्षा व्यक्त करतो आणि काँग्रेस कमिटीच्या वतीने त्यांना यानिमित्त भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. जय.